तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो स्वागत आहे तुमचं आपल्या नाथ संप्रदाय सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये या व्हिडिओचं शीर्षक आहे जालिंदरनाथास वरप्राप्ती कानिफनाथ जन्मकथा व वर त्यास वरप्राप्ती त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या चला व्हिडिओला सुरुवात करू अध्याय बारा अग्नीने जालंदरास त्याच्या जन्माची सविस्तर कथा सांगितल्यानंतर तुझ्या मनात कोणता हेतू आहे तो निवेदन कर असे अग्नीचे भाषण ऐकून जालंदरनाथ म्हणाला की तू सर्व जाणत आहेस मी सांगितले पाहिजे असे नाही तरी सांगतो ऐकावे हा नरदेह प्राप्त झाला आहे त्या अर्थी याचे काहीतरी सार्थक होईल असे कर नाहीतर जन्मास येऊन न येऊन सारखेच असे मात्र होऊ देऊ नको माझी कीर्ती त्रिभुवनात अखंड राहील व मी चिरंजीव होईन असे कर असा जालंधराचा माणस पाहून अग्नीला परमानंद झाला व त्याने त्याची वाहवा केली मग हा जालंदर सर्वापेक्षा प्रबल व्हावा म्हणून अग्नी त्यास घेऊन दत्तात्रेयांकडे गेला अभयतांच्या मोठ्या आदर सत्काराने भेटी झाल्या नंतर दत्तात्रयाने अग्नीला विचारले की आज कोणता हेतू धरून येणे झाले आहे व हा बरोबर दुसरा कोण तेव्हा अग्नीने दत्तास वृत्तांत निवेदन केले की शंकराच्या देहातला कामम्य जायला तो मी आजपर्यंत उदरात रक्षण करून ठेवला होता मग बृहद्रवा राजाच्या यज्ञकुंडात या जालंदरनाथाच्या देहास निर्माण केले यास तुमच्या पायावर घालतो याचे तुम्ही संरक्षण करावे व यास अनुग्रह देऊन सनात करून चिरंजीव करावे मग दत्तात्रयाने सांगितले की मी तुझ्या पुत्रास तुझ्या हेतूप्रमाणे तयार करीन परंतु यास येथे बारा वर्षेपर्यंत ठेवले पाहिजे हे ऐकून जालंधरला जवळ ठेवण्यास कबूल झाला शेवटी दत्ताने जालंधरास मांडीवर बसून त्याच्या मनातील विकल्प घालवण्याचा प्रयत्न चालवला वरद हस्त ज्ञान प्राप्त झाले नंतर दत्तास नमस्कार करून गुप्त झाला मग जालंदरास बरोबर घेऊन दत्तात्रेय नित्य फिरे तो नित्य भागीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेई व कोल्हापुरास भिक्षा मागून पंचायश्वर भोजन करी असो अशी बारा वर्षे दत्त समागमात काढून नाना प्रकारच्या शस्त्रास्त्रविद्येत जालंदर निपुण झाला तसाच तो सर्व वेद शास्त्रे पुराणे व्याकरण वगैरे सर्व विद्यांमध्ये प्रवीण झाला अशा रीतीने परिपूर्ण झाल्यानंतर दत्ताने दैवतांची आराधना केली व ती सर्व दैवते जालंधरास वर देण्यासाठी खाली उतरली मग अग्नीने तेथे येऊन व जालंदरा सर्व विद्येत निपुण पाहून आपला आनंद प्रदर्शित केला तेव्हा दत्तात्रयाने अग्नीस सांगितले की आता हा सर्व विद्यांमध्ये निपुण झाला आता दैवते प्रसन्न करून घेतल्यावर त्यास भेटवून त्यांच्यापासून वर देववावे हे ऐकून अग्निने त्यास खांद्यावर बसवून त्रिभुनातील देवते दाखवली मागे मच्छिंद्रनाथाचे ज्या देवतास अनुकूल करून वर मागून घेतले होते त्याच देवतांनी जालंधरास वर दिले नंतर जालंदराने बद्रिकाश्रमात जाऊन तेथे बारा वर्षे तप केले व कसोटीस उतरल्यावर सर्व देवांनी माना डोलवल्या नंतर आशीर्वाद देऊन ब्रह्मा विष्णू महेश आदी करून सर्व आलेले देव आपापल्या स्थानी संतोष पाहून गेले पुढे बद्रिकाश्रमी बद्रीनाथाने शंकराने अग्नीस व जालंदरनाथास आपल्याजवळ तीन रात्री ठेवून घेतले त्यावेळी सत्य लोकात घडून आलेली विपरीत कथा शंकराने त्यास सांगितली ती अशी ब्रह्मदेवाची मुलगी सरस्वती ही बारा वर्षाची असता तिचे रूप व अवयवांचा नीटनेटकेपणा पाहून ब्रह्मदेवास कामाने व्याकुल केले तेव्हा तो अविचारास प्रवृत्त झाला तो तिच्या मागे लागला असता धावताना वीर्यपात झाला तेव्हा वाऱ्याच्या नेटासरास वीर्यबिंदू हिमालयाच्या वनात एक हत्ती होता त्याच्या कानात पडला त्यात प्रबुद्ध नारायणाने संचार केला ह्या गोष्टीस युगेच्या युगे लोटली तरी तो हत्ती जिवंत होता त्याच्या कानातून प्रबुद्ध नारायणाचा अवतार जन्म होईल त्यास जालंदराने आपला शिष्य करावा कानापासून जन्म झाला आहे म्हणून तानिफा असे त्याचे नाव पडले असे शंकराने सांगताच अग्नी म्हणाला तुम्ही ही फारच चमत्कारिक गोष्ट सांगत आहात पण तो हत्ती कोठे आहे हे दाखवून द्यावे एरवी ही गोष्ट फार चांगली झाली की माझ्या मुलास एक पाठबल झाले ह्याप्रमाणे अग्निने म्हटल्यानंतर जालंधर व यास गजस्थान दाखवण्यासाठी शंकर हिमालयाच्या अरण्यात घेऊन गेले तेव्हा एका पर्वतावर विशाल हत्ती दिसला तेव्हा शंकराने सांगितले की हा पर्वतासारखा बलाढ्य हत्ती आता मोठे रण माजवी तर ह्यास अडवण्यासाठी कोणती युक्ती करावी तेव्हा जालंदराने हिंमत धरून म्हटले की महाराज माझ्या मस्तकावर दत्तात्रयाने आपला वरदहस्त ठेवला आहे त्याचा चमत्कार आपण आता पाहाल प्रलय कालचा कालही जेरीस येऊन उगीच बसेल मग ह्या हत्तीचा काय हिशेब आहे असे म्हणून त्याने झोईतून चिमटभर भस्म घेतले आणि मोहनी अस्त्राचा मंत्र म्हणून व स्पर्शास्त्र मंत्रून ते भस्म हत्तीवर टाकले तेव्हा एवढा मोठा बलाढ्य गज पण अगदी नरम पडला मग जालंधर त्याच्याजवळ एकटाच कानिफास अनावयास गेला तो अगदी जवळ जाऊन हत्तीस म्हणाला की तुझ्यासारखा धैर्यवान कोणी नाही तुझ्या कानात दिव्यरत्न निर्माण झाले आहे आता हे समर्थ प्रबुद्ध नारायणा तू हत्तीच्या कानात निर्माण झाला आहेस म्हणून तुझे नाव कानिफा असे ठेवले आहे आता सत्वर बाहेर ये जालंधराचे वचन ऐकून कानिफा म्हणाला की महाराज गुण स्थिर असावे मग हत्तीच्या कानाशी येऊन कानिफाने जालंधरास नमस्कार केला त्यावेळी ती सोळा वर्षांची महातेजस्वी मूर्ती जालंदराने हाताचा आधार घेऊन कानातून खाली जमिनीवर घेतली व त्यास खांद्यावर बसवून शंकरापाशी नेले व खाली उतरवून शंकरास व अग्नीला नमस्कार करावयास सांगितले हे ऐकून कानिफाने त्यास व जालिंदरासही नमस्कार केला तेव्हा कानिफास शंकराने प्रेमाने मांडीवर बसवले व त्याचे मुके घेतले पुढे त्यास अनुग्रह देण्याकरिता जालंदराने शंकरास विनंती केली अनुग्रह झाल्या वाचून अज्ञानपणाचा मोड व्हावयाचा नाही असे मनात आणून शंकराने सुचवल्याप्रमाणे गुरुचे स्मरण करून जालंदरनाथाने कानिफाच्या मस्तकावर हात ठेवून कानात मंत्राचा उपदेश केला जेणेकरून त्याचे अज्ञान तत्काळ नाहीसे झाले मग चौघेजण बद्रिकाश्रमास गेले तेव्हा दत्ताने जे काय दिले ते कानिफास द्यावे असे जालंदरास सांगून अग्निगुप्त झाला तेथे शंकर सहा महिने पावितो त्यांना भेटत होते सहा महिन्यात कानिफास सर्व विद्यांमध्ये निपुण झाला पण संजीवनी वाताकर्षण ही दोन अस्त्रे मात्र जालंदराने त्यास सांगितली नव्हती कानिफास अस्त्रे दैवते प्रसन्न करून द्यावी म्हणून शंकराने जालिंदरास सांगितले मग जालंदराने हात जोडून प्रार्थना केली की कानिफा सकल विद्येत निपुण झाला त्यास वर द्यावेत हे ऐकून सर्व देवते म्हणाले की तुला आम्ही वर प्रदाने दिली कारण दत्तात्रयाने तुला विद्या शिकवली व अग्नीचीही मीड पडली यास्तव त्यांचा शब्द मोडवेना म्हणून तुला वर प्रदान मिळाले पण असे वर वारंवार दुसऱ्यांना देता येत नाहीत यापुढे तुमचे असंख्य शिष्य होतील तेवढ्यांना कोठवर वर देत बसावेत याप्रमाणे बोलून देव आपापल्या स्थानी जाऊ लागले त्या योगाने जालंदरास अतिक्रोध आला तो म्हणाला माझा अनादर करून तुम्ही निघून आपापल्या स्थानी चाललेत परंतु माझा प्रताप कसा आहे तो अजून पाहिला नाही आताच तुम्हा चमत्कार दाखवितो असे म्हणून त्याने वातास्त्राची योजना केली तेव्हा प्रचंड वारा सुटून विमाने भलतीकडे जाऊ लागली मग त्या त्या देवतांनी आपापली शस्त्रे सोडली तितक्यांचे जालंदराने निवारण केले परंतु हरिहर दुरून हा चमत्कार पाहत होते जालंदरनाथापुढे अस्त्राचे काही चालत नाही असे पाहून शस्त्रे घेऊन खाली उतरण्याचा देवतांनी निश्चय केले त्यात प्रथम अग्नीचा प्राण घेण्याचा घाट घातला आणि शस्त्रे घेऊन ते महीवर उतरले त्या समयी जालंदराने कामिणी अस्त्र सोडले तेव्हा हजारो सुंदर स्त्रिया निर्माण झाल्या नंतर त्याने कामास्त्राची प्रेरणा केली जेणेकरून देव कामातूर होऊन त्या स्त्रियांच्या मागे लागले त्याच्यावर स्त्रिया आपले बाण सोडित होत्याच पुढे परत व देव त्यांची विनवणी करत पाठी मागून जात असे करीत त्या बोरीच्या वनात शिरल्या त्या स्त्रिया झाडावर चढल्या तेव्हा देवही चढले इतक्यात स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्म फेकताच ते प्रकट होऊन गेले तेव्हा देवांचे पाय झाडावर चिटकले कित्येकांची डोकी खाली व पायवर अशी दशा होऊन ते लोंबू लागले तेव्हा हरिहर हसू लागले व आज बरी गंमत पाहावयास मिळाली असे ते बोलू लागले इतक्यात स्त्रियांनी सर्वांची वस्त्रे सोडून त्यास नग्न केले व जालंदरनाथापाशी त्या वस्त्रांचा एक मोठा ढीक केला मग जालंदरनाथाने कानिफास इशाराने सर्व देव उघडे झाल्याचे सांगितले यावरून तो ज्याचे त्यास वस्त्र नेसवू लागला आपली अशी दुर्दशा झाल्यामुळे देवांना पश्चाताप होऊन अतिशय दुःख झाले त्यास कानिफा म्हणाला मी गुरुचा न करत तुम्ही वस्त्रे नेसवीत आहे पण ही गोष्ट गुरुंना सांगू नका तो दर एक देवास वस्त्र नेसवून त्याच्या पाया पडे याप्रमाणे कानिफाची नम्र भक्ती पाहून देव समाधान पावले व त्यांनी प्रसन्न चित्ताने त्यास वर दिले अस्त्रात आम्ही सर्व प्रकारे अनुकूल असल्याचे कबूल केले मग जालिंदरनाथाने विभक्त अस्त्र सोडले तेव्हा सर्व देव झाडास चिकटले होते तेथून मुक्त झाले व अस्त्रीभूषणे सावरून जालंदरनाथाजवळ गेले त्यास त्यांनी नमस्कार केला व अस्त्रामध्ये आम्ही स्वतः प्रकट होऊन साक्षात्कार दाखवू असा कानिफास वर दिल्याबद्दल कळविले तेव्हा जालंदराने सर्वांस सांगितले की पुढे मी शाबरी कवित्व करणार आहे त्यास कृपा करून तुम्ही सर्वांनी सहाय्य व्हावे त्यास त्यांनी रुका देऊन वचन दिले व ते सर्व आपापल्या स्थानी गेले नंतर हरिहर जालंदरनाथ व कानिफनाथ तीन दिवस बद्रिकाश्रमात राहिले आदेश तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना हे स्वामीराया सर्वांना चांगली बुद्धी द्या आरोग्य द्या सर्वांना सुखात आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा सर्वांचं भलं करा कल्याण करा रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या श्री स्वामी समर्थ व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा कमेंट करायला विसरू नका धन्यवाद